नगर येथील समाज मंदिराच्या या जागेमध्ये माझे सहकारी मित्र साहेबराव गायकवाड यांच्या प्रयत्नाने व तत्कालीन खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची निधी उपलब्ध करून दिल्यामुळे सुभेदार रामजी आंबेडकर अभ्यासिकेचं भूमिपूजन सोहळा आज झाला आहे. तसंच या ठिकाणी मोकळ्या जागेमध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेचा फलक मोठ्या स्वरूपात या ठिकाणी लावला जाणार आहे, जेणेकरून प्रत्येकाला वाचल्यानंतर एक नवीन प्रेरणा त्यातून मिळेल. आज असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला साहेबराव गायकवाड यांनी आयोजित केलं होतं. तसेच माझे मार्गदर्शक डॉक्टर सुनीलजी कोकरे व माझे सहकारी मिलिंदजी देशमुख, भंते शिलारत्नेजी व या भागातील सर्व प्रतिष्ठित निवृत्त अधिकारी, प्रामुख्याने महिला भगिनी, युवक उपस्थित होते. आणि हा परिसर एकदमच बदलून गेलेला आहे. जवळपास 10 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती ती आता नाही. या ठिकाणी खूप विविध उपक्रमासाठीच्या जागा उपलब्ध साहेबरावांनी करून दिल्यात आणि असाच त्यांनी क्रम चालू ठेवून या भागातल्या लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याच्या शुभेच्छा मी त्यांना देतो. प्रताप पाटलांनी जो निधी दिला त्यांचे देखील आभार व्यक्त करतो.
सर, संविधान बदलाची भाषा होती आहे देशामध्ये आणि प्रास्ताविकेचा आता आपण या ठिकाणी अनावरण केलेलं आहे. काय सांगाल संविधानाच्या बाबतीत?
माझं स्वतःचं प्रत्यक्ष असं मत आहे की महामानव डॉक्टर आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे लाईव्ह डॉक्युमेंट आहे. त्याच्यामध्ये अमेंडमेंट होत असतात, पण अमेंडमेंटच बदल आहे असा कांगावा राजकीय पक्ष करत असल्यामुळे काही संभ्रम निर्माण झाला होता. पण UPSCचे MPSCचा अभ्यास करणारे युवक जेव्हा ह्या अभ्यासिकेत येऊन अभ्यास करतील तेव्हा ते सत्य आणि बदलू शकत नाही, अशी चौकटच इतकी मजबूत त्या संविधानाची आहे. अपप्रचाराला नागरिकांनी बळी न पडता स्वतः देखील हुशार होऊन काही निर्णय घेतले पाहिजेत. तेव्हा हा अपप्रचार होता आहे, आता हे निवडणुकीनंतर सिद्ध झालं आहे. पुढच्या काळात अशा अपप्रचाराला नागरिक बळी पडणार नाहीत एवढीच आमची अपेक्षा आहे.
चलो, धन्यवाद.